मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे रस्त्यात खडले की खडल्यात रस्ते अशी महाराष्ट्रातील रस्त्यांची अवस्था आहे पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाचे रेंगाळलेले विस्तारीकरण रस्त्यावर पडलेले खडले यामुळे वाहनधारकांना त्रास होत आहे खड्यांनी भरलेल्या महामार्गावर टोलका द्यायचा हा सवाल स्थानिक नागरिकांना पडला आहे बेकायदेशीरपणे टोल वसुली सुरू असूनही सरकार आणि प्रशासन मुकाटपणे बसून उघड्या डोळ्यांनी सगळं बघत आहे असा आरोप करत महायुती सरकारने फक्त जाहिरातबाजी करण्याऐवजी राज्यातील रस्त्याकडे लक्ष द्यावे व काँग्रेसच्या आंदोलनाची दखल घेत टोलमुक्ती द्यावी अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे रस्त्यात खड्डे कि खड्यात रस्ते इतकी वाईट अवस्था महाराष्ट्रातील कंत्राटदारांचे पैसे थकले कंत्राटदार काम करत नाहीत आणि दुसरीकडे मात्र टोल वसुलीचा सा मारा सामान्य नागरिकांना जीव मेटकुटी सांगण्यासारखा आहे कोल्हापूर सोलापूर असेल सातारा सांगली पुणे सर्व राष्ट्रीय महामार्गांचे अक्षरशः चाळण झाले आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या लोकांना टोलचा मार मात्र मुखाड्यानं सहन करावं लागतोय हे या राज्याचा दुर्दैव आहे कालपासून या मागणीसाठी आमच्या अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे आणि राष्ट्रीय महामार्ग मुंबई बेंगळूर तर विस्तारीकरणाचा पत्ता नाही त्या रस्त्यामध्ये खड्डे इतके मोठे मोठे आहेत की कधी जीव जाईल लोकांना तशी शाश्वती राहिली नाही आणि म्हणून काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे की आता टोल हवा कशा टोलची गरज काय ज्यावेळेस रस्ते सुरळीत नाही रस्ते सुरक्षित नाही रस्त्यातून प्रवास करणं हा घेणं झालेला आहे आणि सर्व कामं रिंगाळली असताना टोल वसुलीचं काम सरकार बिंदास्तपणे करतो आहे याचा निषेध बनून शासनाचा निषेध बनून जे आंदोलन पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुरू केलेलं आहे कार्यकर्त्यांनी सुरू केलं आहे याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी तात्काळ हे टोल जर झाड आहे त्या तोलच्या भारातून जनतेला मुक्त करावं आणि जनतेचा जीव वाचवावा अशी आमची मागणी या निमित्तानं आहे